गोरे घार्गे साहेब आहेत रिंगणात.
आमच्याकडं सध्या बरं का कसं आहे, आमचा राष्ट्रवादीचा आमचा अजित पवार होता, त्याने आमचा विकास केलेला आहे सगळा.
अजित पवार आता पण महायुती सोबत आहेत.
मग असू देत की हे असंच चाललंय, या उद्या आज जिथं तर उद्या तिथं, उद्या इकडं आमदाराला चार आमदार कमी पडले की तिकडलं उचलून इकडे घेतली. कुणाचं सरकार येतं त्याची गॅरंटी नाही.
जयकुमार गोरे पण पंधरा वर्ष आमदार आहेत,
ते आहेत तिकडं, आमच्या इकडं नाही त्या बाजूला.
मान खटावचे आमदार आहेत ते.
हो असू देत की, पण आमच्या भागात त्यांचा विकास नाही.
बर, आता त्यांनी एकवीस गावांच्या तो राज्यपालांकडे आहे प्रस्ताव, तुम्हाला एकवीस गावांना पाणी द्यायचा.
प्रस्ताव असे किती गेले ते प्रस्ताव आणि किती उपोषण झाले की या.
तर ते म्हणतात की आमचं एकवीस गावांना पाणी दिल्याशिवाय पुढची निवडणूक लढणार नाही.
आता पुढचा पुढचा प्रश्न आहे आता सांगा.
तर आता घार्गे साहेबांची कामं सांगा, काय असतील, काय होती?
घार्गे साहेब तर आमच्यातच होतं आणि कशाची त्यांची कामं, गायत्री देवी कर- करते ते त्यांच्या होत.
घार्गे साहेबांनी काय कामं केली तुमच्या गावात?
कामं काय केली नाही त्यांनी. प- हे पक्षात होते त्यावेळेला तर चाललं होतं आपलं. हे मोठी माणसं पहिले यायचे का नाही, अजितदादा हे ते कामं करणार, हे आपलं नुसते.
काय औंधमध्ये विकास काय व्हावा, काय वाटतं तुम्हाला?
आता विकास आमच्या गावात सगळा झालेला आहे, फक्त पाणी नाही आमच्या म्हणजे भागात.
पाण्याचा प्रश्न कोण सोडवल, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तसं काहीच वाटत नाही, कारण हे राजकारण कसं झालंय, सगळं पैशावर झालंय.
तुम्ही म्हणताय अजितदादाने विकास केला, मग पाणी का ते देऊ शकले नाही तुम्हाला एवढ्या वर्षात?
देईल की, देईल की ते कसं ते सरकारमध्ये येऊ देत.
आता सरकारमध्येच आहेत ते.
आहेत मग देईल की पाणी, जर आलंच ते तर देईल पाणी, त्यांचं सरकार आलं तर
आता जयकुमार गोरे, शेखर गोरे एक झालेत, काय फरक पडेल
काय फरक पडेल की, पण मान तालुक्यात येणार ते. इकडे जरी कमी पडलं तरी तिकडे वाढणार जरा मान तालुक्यात.
खटाव आणि मानमध्ये? तर काय चित्र असेल खटाव तालुक्यात?
क्षेत्र म्हणजे
खटाव तालुक्यात कुणाला मताधिक्य जास्त असेल?
आता ढवळाढवळ झालेले, तसं काय गॅरंटी सांगता येत नाही. कोण कोणीकडे मत दिलं, कोण काय करेल, कोण पैसे वाटते, कोण काय करते, माणसाची मन कोणीकडे फिरते काय सांगता येत नाही.
तुम्हाला असं वाटतंय का मान खटावचं राजकारण पैशावरच आहे?
सगळीकडे झालंय ते, मान खटावचं कसं आणलंय, सगळीकडे झालंय.
सरकारने योजना सुरू केली लाडकी बहीण, काय फायदा झाला का?
हा, त्याचा फायदा झाला की काय बाकीचं वाढवलंय की.
अवश्य काय सांगाल, लाडकी बहीण योजनेचा काय फायदा झालाय का तुम्हाला?
फायदा झालाय, पण महागाई भरपूर झाली ना, फायदा होऊन काय करणार?
सरकारकडे काय अपेक्षा कराल तुम्ही? सरकारनं काय योजना राबवल्या पाहिजेत आणि
सरकारने काय महागाई कमी केली पाहिजे, बाकी काही नाही.
तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा काय फायदा होतोय का?
होतोय की, झालंच ना सगळ्यांना.
किती पैसे येत आहेत काय?
काय साडेसात हजार मिळाले प्रत्येकाला.
बर, मग तुम्ही सरकारच्या कामावर खुश आहात का?
आहे.
सरकारकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या? आता आमदार विधानसभेची निवडणूक लागली, सरकार कुणाचं यावं काय वाटतं?
आता चालू आहे त्यांचंच यावं.
बर, ही लाडकी बहीण योजनेचे पैसे कोणी दिलेत काय वाटते तुम्हाला?
असंच. कोणी दिलेत म्हणजे?
म्हणजे क- क- कुणाकडून मिळाले तुम्हाला?
अहो, मुख्यमंत्र्याकडून मिळाल्या, कोणाकडून?
मोदी ना, मुख्यमंत्रीच,
बर
मुख्यमंत्र्यांकडूनच ना.
बर. मग अं, महागाईचा तुम्ही विषय मांडला, काय महागाई स्थिती काय नक्की आणि काय फरक व्हावा?
स्वस्ताही झालीच पाहिजे ना. महागाई काय कमी आहे का? महागाई भरपूर झाली.
सगळ्यांचे दर वाढले, तेलाचे दर वाढले, बेसनचे वाढले, साखरेचे वाढले, गॅसचे वाढले.
लाडकी योजना सुरू झाली आणि बाकी सगळं महाग झालं.
कोण होईल?
जयकुमार गोरे.
कशावरनं जयकुमार गोरे म्हणताय?
हा,
काय केलं त्यांनी? पंधरा वर्ष आमदार आहेत.
पंधरा वर्ष आमदार आहेत, काय केलं नाही बरं का.
हा
पण काय त्यांच्याकडे आता आज आजची परिस्थिती आहे, खटाव तालुक्यातली माणसं जास्त नाही, गावं जास्त नाही, माणूस सगळा त्यांचा.
बर.
त्याच्या त्याच्यामुळं हा
आमदार होणार बघा, ते जेणेकरून आमदार होणार ते प्रभाकर घारगे साहेब.
कोण होणार का?
हो, शंभर टक्के.
हां, मग नाही, माण तालुका फुटला तर मग व- आमदार होणार.
बर, तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय? त्यांचं राहू द्या, तुम्हाला काय वाटतंय कोण आमदार होईल?
हा, तसं आज आज मी त्याला काय सांगता येणार.
कोण आमदार होईल? बरं, जयकुमार गोरे पंधरा वर्ष इथले आमदार आहेत, त्यांनी काय काय विकास कामं केली औंधसाठी?
हो, काय नाही, काय नाही.
बिलकुल काही नाही.
सोळा गावात,
पंधरा वर्ष बरं पाणी बिलकुल झालेलं नाही.
हा सोळा गावाचं पाणी हा, त्याच्यात त्यात व्यत्यय घातला आहे.
प्रश्न दिवस सुद्धा भेटलेला नाही.
बर, कुणी व्यत्यय घातला वाटतंय?
हा, ते त्याने वा- गावं वाढवली पुन्हा, सत्तावीस का एकोणतीस वीस गावं काहीतरी केली,
हा
एकवीस गाव होते.
एकवीस गावं. त्याच्यामुळं काय वा- ह्या सोळा गावाला काय जे पाणी मिळत होतं त्याच्यात ती वीस गाव एकवीस गावं केल्यावर आता ह्यातलंच पाणी दुसऱ्याला जाणार, मग त्यांना द्यायचं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे प- आम्हाला जे मिळालं पाणी ते काय म्हणजे समजा एक दोन टी एम सी मिळाले, हां, त्यातनं जर पुन्हा त्यांना त्या एकवीस गावाला द्यायचं म्हणलं काय, तर मग आमच्याकडे काय राहिलं?
बर
काहीच राहत नाही.
बर, मग इथले प्रभाकर घारगे पण आहेत रिंगणात राष्ट्रवादीकडून, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो, त्यात ते आमदार होते आणि कसा माहिती आहे का बरं का, आज मी त्याला शरद पवारांच्यामुळं बरं का प्रभाकर घारगे बरं का, निदान माझ्या दृष्टिकोनातून नव्वद टक्के तर मला खात्री
ते पण आमदार होते सहा वर्ष. हा हा आमदार होतील.
आमदार होते.
गंभीर होते.
पण मग जयकुमार गोरेंबद्दल काय सांगाल? त्यांच्यावर नक्की त्यांच्या कामावर खुश आहे का तुम्ही? काय
नाही नाही नाही
नाही, बिलकुल नाही.
तुम्ही काय सांगाल? प्रभाकर घारगे पण आहेत, जयकुमार गोरे आहेत, त्यांच्यात मुख्य लढत आहे.
बरं का, ज्या ठिकाणी की असं आता आता आपण शेतकरी माणसं आहे, बरोबर आहे, शेतकरी वर्ग आहे ते तुमचा आता हे कुठला चॅनेल आहे बरं का,
बर बर, असू द्या. हा, पुढं.
मग हां.
तर गेले पंधरा वर्ष ते बिलकुल आमदाराने बरं का नुसतं माणसा विकास केला कुठला माणसं, पण खटाव तालुक्यात बिलकुल विकासच नाही.
हम्म. तर ते म्हणतायत की एकवीस गावांची योजना मी मार्गी लावली, प- राज्यपालांकडे प्रस्ताव आहे.
नाही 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 शो त्यांचा साफ चुकीचा प्रश्न आहे, साफ चुकीचा आहे बरं का. तसं आमदार साहेबांनी काही सुद्धा केलं नाही. इथं होतं बरं का, आम्ही त्या गावामध्ये बरं का मिटिंग घेतली होती इथं.
हो,
पाणी पाणी परिषद पण होती इथं.
पाणी प्रश्न ते दत्ता जगदाळे आमच्या आहेत बरं का इथं औंधमधले दत्ता जगदाळे सुद्धा उपोषणाला बसले होते सुद्धा, आमदार साहेबांनी त्याची गाठ सुद्धा घेतली नाही कुठं बरं का.
उपोषणाला बसले होते. नाही नाही. हम्म.
तर जेणेकरून की आता साधारणपणे की प्रभाकर घार्गे साहेबच आमदार होते.
हम्म.
बर, इथं शेखर गोरेंचं काय पा- म- वातावरण आहे?
नाही नाही बरं का, ते साहेब आलेच नाही, त्यांनी तिकडे फिरलेच नाही ते का हो.
नाही.
आता त्यांनी जयकुमार गोरे
नाही, फिरलेच नाही ते.
त्यांनी ऐ ऐका की जरा, त्यांनी सांगण्याचा उद्देश म्हणजे असा की शेखर गोरे यांनी अं, निंबाळकरांच्या बरं का विरोधात काम केलं की,
सोबत.
हो.
आणि आता नंतर आता परत प्रभाकर साहेबांचं बरं का की काम सोडून दिलं आता, आणि आता एक बाबा एक झाली.
बाबा.
बर, बाबा एक झाल्यावर काय वातावरण असेल?
हा, वातावरण आहे बरं का, पण अं, जेणेकरून अं, तुम- सांगण्याचा उद्देश म्हणजे असा की प्रभाकर घार्गे साहेबच आमदार होते.
ते काय विकास करतील, काय तुमच्या त्यांच्याकडून आहे?
शंभर टक्के अहो, शंभर टक्के माणूस आप्पा चांगलं जायचे.
हम्म.